मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आपण आहोत आणि नरिमन पॉईंट मुंबई या विभागाची माहिती देत असताना मला अत्यानंद होत आहे.
हो, उठा दोन मिनिटं, कार्यकर्ते
मरीन ड्राईव्ह ही मुंबईतील एका प्रसिद्ध समुद्र किनाऱ्यालगतची तीन पॉईंट सहा किलोमीटर लांब सागरी रस्ता, जी नेताजी सुभाषचंद्र बोस या मार्ग अधिकृत नावानेही ओळखला जातो, ती नरिमन पॉईंट ते चौपाटीपर्यंत पसरलेली आहे.
कार्यकर्ते मध्ये तरी होती. काहीतरी म्हणतील दारू प्यायला.
तिचा आकार सहस्राकृती सी शेप आहे. खरोखर हा इतिहास सांगताना मला अत्यानंद होत आहे. या परिसराची माहिती देत असताना मरीन ड्राईव्ह रचना एकोणीसशे वीस ते एकोणीसशे चाळीसच्या दशकात ब्रिटिश राजवटीत झाली. त्या काळात मुंबईत मोठ्या प्रमाणावर भूमी पुनर्भरण, लँड रिफ्लेक्शन प्रकल्प राबवला जात होते.
तू जेवली का?
हे क्षेत्र मूळतः समुद्राखाली होते. बेकवे रिक्लेमेशन प्रोजेक्ट अंतर्गत ही जागा समुद्रातून मिळविण्यात आलेली आहे. मरीन ड्राईव्हचा उद्देश मुंबई शहराचा विकास आणि आधुनिक नागरी विकास करणे हाच होता. वैशिष्ट्य या परिसराचं जर आपण पाहिलं तर संध्याकाळच्या वेळी येथे विजेच्या दिव्यांच्या माळा लावलेल्या असतात आणि त्यामुळे हे दृश्य क्वीन नेकलेस क्वीन नेकलेस राणीचा जो हारमाळ आहे म्हणून या परिसराची ओळख आहे. येथे वाऱ्यावर फेरफटका मारणारे लोक, धावणारे पर्यटक, प्रेमी युगल हमखास या ठिकाणी दिसतात. खऱ्या अर्थानं हा पॉईंट पाहत असताना नरिमन पॉईंट हे मरीन ड्राईव्हच्या टोकाशी असल्याने अत्याधुनिक व्यावसायिक केंद्र आहे. हे मुंबईच्या साऊथ बॉम्बे भागात येते. खऱ्या अर्थानं हा इतिहास पाहत असताना मग नरिमन पॉईंट हे नाव खुर्शीद फ्रेमजी नरिमन या पारशी समाजातील नगर रचनाकाराच्या नावावरून आलेले आहे. त्यांनी या भागाची भूमी पुनर्भरणासाठी पुढाकार घेतला आणि एकोणीसशे चाळीसच्या दशकात हे क्षेत्र समुद्राखाली होते.
काय म्हणलं?
पुढे एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये येथे आधुनिक इमारतींचे आणि ऑफिस टॉवरचे निर्माण सुरू झाले.
काय खाते?
खरोखर या भागाचे वैशिष्ट्ये पाहत असताना नरिमन पॉईंट हे भारताच्या व आशियातील एक अग्रगण्य व्यवसाय केंद्र मानले जाते.
काय केलंय जेवण?
येथे नामांकित कंपन्यांचे कार्यालय, मंत्रालय, उपकेंद्रे, वकिलांची कार्यालये, पंचतारांकित हॉटेल हॉटेल्स.
एज्युकेशन. थांबा थांबा थांबा.
एकेकाळी नरिमन पॉईंटची ओळख भारताच्या मॅनहॅटन अशी होते. या काळातील सांस्कृतिक आपण महत्त्व पाहत असताना मुंबईची ओळख या भागात होते. अनेक हिंदी चित्रपटांचीही ठिकाणे दृश्यात्मक पार्श्वभूमी म्हणून ओळखली जाते. दरवर्षीच्या मुंबई मरीन व रिपब्लिक डे परेड आणि इतर सार्वजनिक कार्यक्रमासाठी हे एक मुख्य ठिकाण आहे. मरीन ड्राईव्ह आणि नरिमन पॉईंट हे मुंबईच्या स्थापत्य आणि नागरी रचना आणि सांस्कृतिक इतिहासाचे अप्रतिम दर्शन घडवणारे ठिकाण आहे आणि केवळ पर्यटनासाठीच नव्हे तर मुंबईच्या गतवैभवाची आणि आधुनिकतेची साथ देणारी प्रतीकही या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं आपण नरिमन पॉईंट या ठिकाणावरून हा भाग पाहतोय आणि तो ऐतिहासिक आहे. खऱ्या अर्थाने मुंबईच्या ऐतिहासिक याची माहिती देण्यात मला आनंद झाला. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत, जय मुंबई.